नुकतीच मी एक वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली आणि त्या बातमीचं शीर्षक असं होतं की कपाशीचे 50 लाखाचे प्रतिबंधित बियाणे जप्त, कृषी विभागाने पोलिसांच्या मदतीने केला पर्दाफाश. तब्बल 50 लाखाचे प्रतिबंधित कापसाचे HTBT बियाणाची जप्ती करण्यात आली. विदर्भातील ही बातमी होती, वर्धा जिल्ह्यातील. आणि अशा प्रकारच्या बातम्या प्रत्येक खरीप हंगामामध्ये आपल्याला वाचायला मिळत असतात. तर हा HTBT कापसाचा प्रकार काय आहे, शेतकरी, सीड कंपन्या या बियाणाची मागणी का करत आहेत, केंद्र सरकार या बियाणास परवानगी का देत नाही आणि HTBTचं जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यासाठी कसं फायदेशीर आहे याची पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक, महाराष्ट्र शासन. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. HTBT हा जो कापूस आहे हे BT2 या तंत्रज्ञानाचा पुढचं तंत्रज्ञान आहे, म्हणजे पुढचा टप्पा आहे. आपल्याला माहिती आहे की 2002मध्ये पहिल्याच वेळेस भारतामध्ये हे जे BT तंत्रज्ञान आहे त्याला परवानगी देण्यात आलेली आहे. त्याला आपण बोलगार्ड 1 किंवा BT1 म्हणतो. 2002मध्ये त्याला परमिशन दिली होती. त्यानंतर ते तंत्रज्ञान ते म्हणजे बोलगार्ड 2 म्हणजे BT2 या तंत्रज्ञानास केंद्र सरकारने 2006मध्ये परवानगी दिली होती. मी यासाठी तुम्हाला हे सांगतोय की तुम्हाला HTBT कापूस हा काय प्रकार आहे हे समजून घेण्या अगोदर तुम्हाला BT तंत्रज्ञान काय आहे याची माहिती असणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की BT तंत्रज्ञान येण्याच्या अगोदर कापसावर फार मोठ्या प्रमाणात कीटकनाशकाची फवारणी होत होते आणि या फवारण्या हिरवी बोंडाळी म्हणजे अमेरिकन बोंडाळी, ठिपक्याची बोंडाळी, गुलाबी बोंडाळी याच्या नियंत्रणासाठी त्या कराव्या लागत होत्या. 10-10, 15-15 फवारण्या त्यावेळेस होत होत्या आणि त्यामुळे काय व्हायचं की उत्पादन खर्च वाढायचा आणि रसायनाचा मारा आपल्या जमिनीवर, आपल्या पिकावर होत राहायचा आणि तरी पण चांगलं असं कंट्रोल या आळ्यापासून मिळत नव्हतं. मग या आळ्याचं कंट्रोल होण्यासाठी हे BT तंत्रज्ञान भारतामध्ये आलं आणि ते चांगलं रुजलं आणि आपल्याला माहिती आहे की तेव्हापासून आपला फवारणीवरला जो खर्च आहे तो पण कमी झाला आणि आपली कापसाची प्रति एकर उत्पादकता आहे ती पण मोठ्या प्रमाणात वाढली. BT cotton तयार करण्यासाठी जे जेनेटिक इंजिनिअरिंगचे तंत्रज्ञान वापरलं जातं त्या या पिकांना GN crop पण त्यांना म्हटलं जातं, म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड. म्हणजे जो मूळ गुणसूत्र असतात पिकाचे, DNA असतो, त्यामध्ये बाहेरचा असा एक चांगल्या प्रकारचं फायदा देणारं त्यामध्ये घातलं जातं आणि त्यापासून एक नवीन वाण तयार केला जातो आणि त्या वाणाला त्या पिकाच्या जेनेटिक मॉडिफाईड वाण असं म्हटलं जातं किंवा जेनेटिक मॉडिफाईड क्रॉप असं म्हटलं जातं.
जीवाणूचं जनुक.
आता BT1 तंत्रज्ञान जे आहे त्यामध्ये जमिनीमध्येच आढळून येणारा एक जीवाणू आहे, बॅक्टेरिया आहे, त्याला बॅसिलस थुरिंजिएन्सिस असं म्हटलं जातं. आणि या जीवाणूमधला एक जीन कापसाच्या जीवनसूत्राच्या साखळीमध्ये घालण्यात आला आणि हा जो जीन आहे तो कापसाच्या पानामध्ये एक विशिष्ट प्रकारचं प्रथिन म्हणजे प्रोटीन तयार करतो. आणि BT1मध्ये फक्त एकच हिरवी बोंडाळी कंट्रोल होत होती, परंतु त्यानंतर ठिपक्याची बोंडाळी आणि गुलाबी बोंडाळी कंट्रोल करण्यासाठी आणखी एक जीन त्यामध्ये टाकण्यात आला. तो BT1मध्ये फक्त एक जीन होता, Cry1 1AC, आणि त्यानंतर BT2मध्ये म्हणजे बोलगार्ड 2मध्ये दोन जीन होते. त्यामध्ये नंबर 1चा होता Cry1 1AC आणि Cry1 2AB असे दोन जीन त्यामध्ये टाकले होते. आता या तंत्रज्ञानाच्या पुढची पायरी म्हणजे HTBT. HTBTचं हे इंग्लिश नाव आहे, त्याचा लॉंग फॉर्म आहे हर्बिसाईड टॉलरंट BT cotton. म्हणजे या कॉटनवर अनिवडक तणनाशक आहे, विडीसाईड आहे, हर्बिसाईड आहे, ग्लायफॉसेट. ते जरी फवारलं तरी या ग्लायफॉसेटमुळं हा जो कापूस आहे तो जळून जात नाही, मरत नाही. मात्र बाकीची सर्व तणं जे आहेत ते जळून मरून जातात. आपल्याला माहिती आहे की ग्लायफॉसेट हे अनिवडक तणनाशक आहे आणि हे पिकावर किंवा तणावर मारल्यानंतर जे जे हिरवं आहे ते मग पीक असो अगर तण असो ते सर्व जळून जातं, मरून जातं. त्यामुळं उभ्या पिकामध्ये आपल्याला हे जे ग्लायफॉसेट आहे ते मारता येत नाही, परंतु या HTBT कॉटनवर मात्र हे ग्लायफॉसेट जरी मारलं तरी तण जातील, कापसाला तुमच्या काही होणार नाही. असं हे महत्त्वाचं असं तंत्रज्ञान आहे. आणि हे तंत्रज्ञान पहिला प्रथम अमेरिकन कंपनी मोन्सॅन्टोनं बाजारात आणलं होतं. त्यानंतर ही कंपनी जर्मनीच्या जर्मन लाईफ सायन्स या कंपनीला विकली, त्याचं नाव बायर आहे. मोन्सॅन्टो कंपनीनं सुद्धा भारत सरकारकडे या तंत्रज्ञानाला मान्यता देण्याच्यासाठी अर्ज केला होता, परंतु भारत सरकारने तो दिला नाही. त्यानंतर ही कंपनी बायरकडे आली आणि बायरने सुद्धा अर्ज केलेला, परंतु अद्याप केंद्र सरकारनं या तंत्रज्ञानास भारतामध्ये लागवड करण्यासाठी HTBT cotton लागवड करण्यासाठी परवानगी दिलेली नाही. हे बायरचं जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाला म्हणजे मोन्सॅन्टोचं हे तंत्रज्ञान आहे, पण त्यांनी नावामध्ये थोडा बदल केलेला आहे. त्याला Bollgard 3 Roundup Ready Flex म्हणजे शॉर्टमध्ये BG3 RRF तंत्रज्ञान म्हटलं जातं. ग्लायफोसेट तांत्रिक घटक आहे, टेक्निकल घटक आहे. या घटकापासून अनेक कंपन्या आपापल्या नावानं ग्लायफोसेटची वेगवेगळ्या व्यापारी नावानं विक्री करत असतात. तसं बाहेर हे ग्लायफोसेटच्या यात टेक्निकलपासून राऊंडअप हे तणनाशक तयार करतं. त्यामुळेच त्यांनी या तंत्रज्ञानाला Bollgard 3 Roundup Ready Flex हे नाव दिलेलं आहे. बीटीमध्ये आपल्याला आपण सांगितलं की दोन जीन कोणते टाकलेले आहेत, त्याच्या उपर आणखी एक जीन त्याच्यामध्ये आता या बीटी कॉटनमध्ये टाकलेला आहे आणि हा जीनसुद्धा जमिनीमध्येच आढळणाऱ्या जीवाणूपासून वेगळा केलेला आहे. या जीवाणूचं जे नाव आहे त्याला ॲग्रोबॅक्टेरियम टुमिफॅशियन्स हे नाव आहे.
जमिनीमध्ये आढळणाऱ्या जीवाणूमधील एक जीन वेगळा केलेला आहे आणि या जीनचं नाव म्हणजे या जे नाव आहे ते आहे CP4 APSPS. हे गुणसूत्र BT कापसाच्या DNA साखळीमध्ये म्हणजे गुणसूत्राच्या साखळीमध्ये घातलेलं आहे जेनेटिक इंजिनिअरिंग या तंत्रज्ञानाचा वापर करून. या जीनमुळं कापसावर जरी ग्लायफोसेट मारलं तरी तो जळत नाही, म्हणजे त्याला संरक्षण कवच देण्याचं काम, ग्लायफोसेट विरुद्ध संरक्षण देण्याचं काम हा जीन करत असतो. त्यामुळे आपल्याला उभ्या कापसामध्ये ग्लायफोसेट मारता येतं. आणि हे जे तंत्रज्ञान आहे अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना अशा अनेक देशामध्ये अनेक वर्षापासून तिथं चालू आहे आणि त्यामुळं तिथली जी उत्पादकता आहे शेतकऱ्यांची ती जास्त आहे आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आहे तो कमी आहे. आपल्याला माहिती आहे की कापसावर आता प्रत्येक पिकावर सर्रास तणनाशकं मारली जातात आणि ही तणनाशक मारत असताना आपण तणनाशकाची जी निवड आहे ती तणाचा कोणता प्रकार आहे यानुसार करत असतो. म्हणजे या पिकामध्ये गोल पानाची किंवा रुंद पानाची तणं आहेत का त्यासाठी वेगळी तणनाशकं असतात आणि जी लांब गवती तणं असतात त्या तणासाठी वेगळी तणनाशकं असतात. म्हणजे कापसामध्ये कसं आता हे जवळपास 5-6 महिन्याचं पीक आहे, त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना 2 फवारण्या, 2 ते 3 फवारण्या, काय काय शेतकऱ्यामध्ये 4 फवारण्यासुद्धा तणनाशकाच्या कराव्या लागतात. आणि मग रुंद पानाचे तणं जाण्यासाठी वेगळं तणनाशक वापरावं लागतं आणि लांब पानाची तणं जी आहेत ती जाण्यासाठी वेगळं तणनाशक मारावं लागतं. यासाठी मजुरीचा खर्च वाढतो, तणनाशकाचा खर्च वाढतो आणि वेळेमध्ये तणांचं नियंत्रण होत नाही आणि त्यामुळं उत्पादनसुद्धा घटल्याचं अनेक शेतकऱ्यांकडे दिसून आलेलं आहे. त्यामुळंच एका फवारणीमध्ये सर्वच तणं जातील असं हे तंत्रज्ञान आम्हाला वापरू द्या, गव्हर्नमेंटने त्याला परमिशन द्यावी अशी मागणी शेतकरी संघटना, शेतकरी, सीड कंपन्या असं वारंवार केंद्र सरकारकडे करत आहेत. परंतु केंद्र सरकारने अद्याप त्याला मंजुरी दिलेली नाही. एकंदरीत भिजत गोंगडं ठेवणं हा जो प्रकार आहे तो या तंत्रज्ञानाच्या बाबतीत दिसून येतो. या तंत्रज्ञानाला केंद्र सरकार मान्यता का देत नाही हा प्रश्न येतो. तर केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की ग्लायफोसेट हे जे थोडे विषारी रसायन आहे आणि या तंत्रज्ञानात जर आपण परमिशन दिली तर या तणनाशकाचा वापर मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यामुळं निसर्गावर त्याचा विपरीत परिणाम होईल. तसेच हे तणनाशक अन्नसाखळीमध्ये सुद्धा येऊन कॅन्सरसारखा रोग मानवामध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर निसर्गाची सुद्धा हानी यामुळे होऊ शकते आणि हे तणनाशक वारंवार वापरल्यामुळं काही तणं या ग्लायफोसेटला सुद्धा नंतरच्या काळामध्ये जुमानणार नाहीत, म्हणजे त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होईल, रेजिस्टन्स पॉवर निर्माण होईल आणि एक सुपरवीडसारखं जे कोणत्याच तणनाशकाने जात नाही अशी तणं सुपरवीड तयार होतील आणि असं होऊ नये म्हणून आम्ही परवानगी देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तसं पाहिलं तर सध्याही तणनाशकाचा वापर मोठ्या प्रमाणात शेतकरी करतायतच आणि तो जास्त प्रमाणात करतायत. म्हणजे रुंद पानासाठी वेगळा, लांब पानासाठी पानाच्या तणासाठी वेगळं, म्हणजे एकूण केमिकल लोड आहे तो जमिनीवर जास्त प्रमाणात सध्या पडतच आहे. हा जो लोड कमी करायचा असेल तर त्याला HTBT हा पर्याय आहे असं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. दुसरा तोटा शासनाचा, शेतकऱ्याचा आणि सीड कंपन्याचा कसा आहे ते आपण पाहू. आता या तंत्रज्ञानाला मान्यता दिली नसल्यामुळं हे मार्केटमध्ये परवानाधारक दुकानदारांना विकता येत नाही, त्यामुळे हे चोर मार्केटमध्येच मिळतं, म्हणजे अवैध मार्केटमध्येच ते मिळतं. म्हणजे चोर मार्केटमुळंच विदर्भामध्ये याला चोर बीटी असं पण म्हटलं जातं. शासनाचा किती मोठ्या प्रमाणात टॅक्स बुडतो हे आपल्याला पुढील आकडेवारीवरून लक्षात येईल. Federation of Seed Industries of India ही बियाणे उत्पादक कंपन्यांची एक संघटना आहे आणि या संघटनेच्या म्हणण्यानुसार 2017पासून मार्केटमध्ये अवैधरित्या चोर बीटीचा म्हणजे HTBTचा शिरकाव झालेला आहे आणि त्याचं क्षेत्र एवढं प्रचंड वाढत आहे की शासनाला पण त्याचा फायदा नाही आणि सीड इंडस्ट्रीला सुद्धा त्याचा फायदा नाही. 2020मध्ये 30 लाख पाकिटं विकलं असा त्यांचा अंदाज आहे आणि 2021मध्ये तो आकडा तब्बल 75 लाख पाकिटावर गेलेला आहे. एकूण भारताचं जर कापसाचं क्षेत्र पाहिलं तर ते 1 कोटी 30 लाखाच्या जवळपास आहे. त्याच्या जर 75 लाख पाकिटं जर 2021मध्ये विकली असतील तर पहा किती क्षेत्र मोठं व्यापलं जात आहे. आणि त्यांच्या या संघटनेच्या अंदाजानुसार एकूण जे कापसाचं BT बियाणं मार्केटमध्ये विकलं जातं त्याच्या 15% हे HTBTचं क्षेत्र आहे आणि हे दिवसेंदिवस वाढत आहे. हे जे बियाणं आहे हे मार्केटमध्ये विकता येत नाही लिगली. हे 450 ग्रामचं जे पाकिट असतं BTचं पाकिट जे आहे ते साधारणतः 800 ते 900 रुपयाला एक पाकिट मिळतं आणि त्या दुकानदाराला साधारणतः 30 ते 70 रुपये एका पाकिटामागं नफा मिळतो. परंतु हे चोर मार्केटमध्ये हे HTBT तब्बल 1500 रुपयाला विकलं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याचंसुद्धा नुकसान होतं आहे, त्यांना जास्त किमतीने बियाणं विकत घ्यावं लागतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जी पावती मिळत नसल्यामुळं शेतकऱ्याला भविष्यामध्ये अनेक अडचणी येतात. एखाद्या वेळेस अतिवृष्टी झाली, बियाणं उगवलं नाही, शेत खराब झालं किंवा त्या बोगस बियाणं निघालं, अशा वेळेस शासनाकडे तक्रारही करता येत नाही आणि त्याचा पंचनामाही होत नाही. आणि याचं जे मेन उत्पादन होतं HTBTचं ते गुजरातमध्ये होतं आणि या गुजरातमधूनच सर्व भारतभर हे बियाणं चोर मार्गानं किंवा अवैधरित्या पसरवलं जातं आणि त्याची विक्री होते.
आता आपण शेवट करू. आपल्याला माहिती की भारतामध्ये BT cotton आल्यानंतर आपल्या कापसाची उत्पादकता वाढलेली आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 2013-14पासून तज्ज्ञाचं असं मत आहे की कापसाची, ह्या BT कापसाची उत्पादकता दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. आणि आता जर तुम्हाला कापसाचं उत्पादन वाढवायचं असेल तर तुम्हाला HTBT शिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळंच केंद्र सरकारनं HTBTच्या कापसाच्या लागवडीसाठी लवकरात लवकर परमिशन देणं, परवानगी देणं हे शेतकऱ्यांच्या, शासनाच्या आणि बियाणे उद्योगाच्या हिताचं आहे. धन्यवाद.